असं आहे की ने- नेपाळमध्ये त्या ठिकाणी नेपाळमध्ये जी दुर्घटना झालेली आहे त्याच्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यातले लोक आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चीफ सचिव सेक्रेटरींना सांगितलं आहे. माझी चीफ सेक्रेटरींची चर्चा झाली. चीफ सेक्रेटरींनी त्या ठिकाणी उत्तर प्रदेशच्या चीफ सेक्रेटरीशी बोलणं केलं आहे. बॉर्डरवर आपले जे युपी उत्तर प्रदेशचे जे सगळे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सशी चर्चा झालेली आहे. आपली जी काही अ, या ठिकाणी डिझास्टर मॅनेजमेंट रूम आहे त्याचं कॉर्डिनेशन आपण करून दिलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारे त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत देण्याचा प्रयत्न आपला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारच्या मदतीनं ज्या काही त्या ठिकाणी बॉडीज आहेत त्या आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचा आम्ही प्रयत्न सुरू केलेला आहे.
देवेंद्रजी, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या गर्द्या गर्दी होतीये, महिला काही ठिकाणी बेशुद्ध झाल्या आहेत नंदुरबारमध्ये, आपल्याकडनं काय सूचना आहेत का हो?
आता असं आहे की याच्यामध्ये गर्दी कमीत कमी व्हावी, म्हणजे चांगला नीट सुनियोजित कार्यक्रम व्हावा, पण कुठेही चेंगराचेंगरी होऊ नये असा प्रयत्न आमचा असावा.